आपल्याकडे तावडे सर आहेत की फोटोग्राफीमध्ये अगदी जे सरांनी शिकवलं आहे त्याच्याबरोबरच अजून काय ॲडिशनल तुम्हाला त्याच्यातून शिकता येईल का? आणि खूप छानपैकी त्याचं गेल्या वर्षीसुद्धा आपण प्रेझेंटेशन केलं होतं. यावर्षी शॉर्टमध्ये जर काय राहिलं असेल तर त्याच्यातून ते कव्हर होऊन जाईल. आणि ते स्वतः फोटोग्राफर आहेत.
पस्तीस वर्ष फोटोग्राफी करतोय आणि माझ्या कणकवलीला माझी ओम कलर लॅब म्हणून लॅब आहे फोटोची, त्याला पंचवीस वर्ष झाली आणि बऱ्याच ठिकाणी ॲज अ मेंटर म्हणून शिकवतो आणि बाकीच्या ठिकाणी आपले वर्कशॉप वगैरे आपण जे चालतात ते पण पर्सनली घेतो आणि माझे क्लासेस पण आहेत. तर आता ह्या वेळेला आपण घेतलं आहे वेडिंगचं, तर आता मी वेडिंगचं तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिलं म्हणजे लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली, त्यांचं मी आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली, त्याच्यासाठी एक आपण सगळ्यांनी टाळ्या आणि आपले खास सगळ्यांचे लाडके विकास सर आहेत, लॉर्ड एज्युकेशन, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्यासाठी पण एकदा आणि आपले सर आहेत पेडणेकर सर, त्यांच्यासाठी माझ्यासाठी राखून ठेवा नंतर.
आणि प्रमोद सर हे विकास सरांचे भाऊ आहेत, सोशल वर्कर आहेत, फार मोठे कार्यकर्ते आहेत, यांच्यासाठी पण टाळ्या झाल्या.
वेडिंग फोटोग्राफी म्हणजे काय कोण सांगू शकेल का? वेडिंग म्हणजे आता साधं लग्नाची फोटोग्राफी तसं होत नाही. पूर्वीच्या काळी होतं की लग्नाची फोटोग्राफी, आता कसं लग्न म्हटलं की प्री वेडिंगपासून सुरुवात होती. बाकीच्या ज्या स्टेप वगैरे आहेत, साखरपुडा, हळदी, मेहंदी, म्हणजे सगळं तीन चार दिवसाचं फंक्शन असतं, ते कव्हर करायला लागतं, टीमवर्क लागतं की आपल्याला ते मॅनेज करावं लागतं. त्याप्रमाणे कॅन्डिडेट, आता ते सगळं तुम्हाला माहिती आहे, सर तुम्ही सांगितलं नसेल तर विचारा, मी त्या त्या वेळेला सांगेल. पहिलं म्हणजे ॲक्शन, म्हणजे इथे काय आपण विधी होतो म्हणजे त्याच्या आधी आपण तयार असलं पाहिजे, माइंडली प्रिपेअर्ड असलं पाहिजे, पुढे काय होणार ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. सुरुवातीला वेगवेगळं असतं लग्न, आता एकदा आम्हाला रुटीन झालं, आम्हाला माहीत आहे याच्यानंतर हा विधी, याच्यानंतर हा विधी, पण जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा माहीत नसतं, तेव्हा आपल्याला सतर्क राहणं गरजेचं असतं. तर का की पुढे काय होणार आहे, त्याच्यानंतर विधी काय असेल माहीत नसेल तर बाजूच्याला विचारणं किंवा भटजी असतील, म्हणजे ते आपल्याला माहीत असलंच पाहिजे. लग्नाचं आपलं कुठे काम चालू होतं प्री वेडिंगपासून. प्री वेडिंग तुम्ही आता काय करणार, आता सिनेमॅटिक असल्यामुळे सिनेमॅटिक पण करायचं आणि प्री वेडिंग पण करायचं आणि फोटो पण काढायचे. आणि डायरेक्टर भरपूर असतात त्यावेळेला, मुला मुलीकडनं आपल्याकडनं, मग ते चालूमधनं तुम्ही लाईव्ह कसे फोटो घेताय, म्हणजे फोटोग्राफरचं काय काम आहे तेच मी आज सांगतोय, सिनेमॅटिकवाल्याचं सांगत नाही. सिनेमॅटिक पण आपला मित्र आहे, त्याचं काम चालू असताना ज्या तुम्हाला लाईव्ह ॲक्शन मिळतात ते असतात, ते तुम्हाला शॉट उचलायचे. म्हणजे त्यांचं बॉन्डिंग एकमेकांशी असलेलं आपलं की हा मला फोटो काढायचा आहे. म्हणजे ॲक्च्युअली हे सगळे फोटो घेतलेले आहेत ते विदाऊट ॲक्शन आहे, म्हणजे असं लाईव्हमध्ये घेतलेले आहेत जेवढे फोटो आहेत लग्नाचे वगैरे. हे कपल म्हणजे त्यांचे ॲक्शन चांगलं आहे तर माझा दुसरीकडे तुमचा कुठेच लक्ष जाणार नाही, त्या फेसकडे जाणार, ते कपल जे काय करतात त्यांच्याचकडे जाणार. ते तुमचं प-, प्रत्येक फोटोग्राफी असणार, म्हणजे सब्जेक्ट तुमचा हायलाईट दिसलाच पाहिजे, तर ती फोटोग्राफी बघायला तुम्हाला मजा येईल, नंतर लोकांना येईल किंवा नंतर क्लायंट येईल. आपण ठरवलेले शॉट वेगळे असतात पण तिथे घडतात वेगळे आणि आपल्याला मिळतात वेगळं आणि पिक्चर तिसरंच येतं. म्हणजे जे घडणाऱ्या ना गोष्टी ते आपण घडल्या, पण त्याच्यातनं पॉझिटिव्ह आपण काय काढू शकतो ते हे काढू शकतो. आता हा शॉट वर जाऊन मी फक्त टॉप अँगलनी खाली घेतले, हा झूम आहे, सेवन्टी टू हंड्रेडने हे शॉट घेतलेले. सील आउट करायचं आहे, सील आउट पण करू शकता, ॲम्बियनमध्ये पण तुम्ही करू शकता. हीच लाईट आहे, तेच लाईट आहे, म्हणजे संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, दोन्ही फोटो सेम आहेत पण प्रकार वेगवेगळे आहेत. तुम्ही कसं आहे त्याच्यात आपण बोललो की काय या फोटोत काय नाही, ते हेडिंग आल्यामुळे ते त्याचा कॉन्सेप्टच बदलले. म्हणजे ह्या पण बारीककडे लक्ष द्या, म्हणजे आपण त्या बॅकग्राऊंडकडे बघत नाही, पहिलं बॅकग्राऊंड बघा, कंपोजिंग बघा आणि नंतर मग त्यांची ॲक्शन मिळणारच आहे आपल्याला. पण ती लाईन येईपर्यंत मला थांबावं लागलं पंधरा मिनिटं, मग तोपर्यंत ते चहा पित आहेत, ते बोललो झालं तर तुमचा फोटो काढू करताय का आपण, मग त्यांना बोललो तुम्ही चहा प्या, बाकीचं आम्ही काम करतो. मग ते आल्यानंतर आपण ते केलेलं आहे, त्यांना हा फोटो आवडला. प्रश्न पडला असेल तर विचारा कसा काढला, नाही तर मी पुढे जाणार आणि पुढे बरेच फोटो आहेत. हे स्लो शटरला ठेवलेलं आहे आपण आणि फ्लॅश स्विच केलेलं आहे, कारण स्टडी राहिली ती बाकी माणसं आली. परत आपण बोलतो मोनोपॉड कंपल्सरी आहे, मोनोपॉड नव्हता, ती जागा कुठे मार्केटला काही उभारून शाश्वती कॅमेरा पडेल, ती स्टँडला लावून स्टडी केलेली. आणि आता जे मिररलेस आलेलं आहे, इनबिल्ट स्टेबिलायझर पण चांगलं असतं, ते चांगल्या प्रकारे असतं, त्या प्रकारे आपण काढू शकतो. अजून पाहिजे तर अजून शेकी करू शकतो, कलर पण आपण व्हायब्रन्स करू शकतो. आणि आपल्याकडे डाटा असतो त्याच्यात कॅमेरामध्ये प्रोफाईल असते, ती प्रोफाईल चेंज केली तर अधिक चांगली असते. एंगेजमेंटचे एंगेजमेंटला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही आता तुमचं कंपोजिशन काय असणार, काय असणार, किती वेळ असणार. मुळात ते आपलं टाईम मॅनेजमेंट कंटिन्यू लाईट्समध्ये काढतात किंवा विदाऊट लाईट काढतात. म्हणजे दोन लाईट लावलेले असतात त्याच्यात, पण त्याच्यात जर तुम्ही कॉम्प्युटरला गेलात तेच फोटो घेऊन आणि एक फ्लॅशवाला आणि एक विदाऊट फ्लॅशवाला काढला तर तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी कळतं. म्हणजे फोटो विंडो शोधून ठेवलेली, कारण हा कॉन्सेप्ट आहे विंडोचा. या फ्रेम त्या विंडोमुळे त्यांना गेटअप आलेलं आहे. जर ती विंडोज नसेल तर तुम्ही बघा काय एवढं दिसणार नाही, तर नॉर्मल फोटो आपण.
आपल्याला ठेवून तिकडे एक्सपोजर ठेवून आपल्याला इथे फील करायचं, तर त्याचं ब्युटी आपल्याला दिसणार, नाही तर त्याचा उपयोग नाही. आणि याच्यावर जरा पाणी असं मारले आणि पुढे लावून मध्ये होल करून तो त्याचा फेस तेवढ्या ह्याच्यात करू शकतात. म्हणजे आपण गेट रेडी करून काढतो आतमध्ये जाऊन, शटर ड्रॅगला करा, मल्टी एक्सपोजर आहे, तीन फ्रेम आहे. तर इथे काय काय वेळेला आम्ही दोन मारतो आणि तिसरा फोटो नवरा फ्री असतो, बाकीच्या मध्ये नवऱ्याचा फोटो घेतो. आणि एक एडिटिंग केलेली नाही, हे लाईव्हमध्ये त्या अगोदरच सुटल्या पाहिजे, अगोदर केला पाहिजे. ॲट वेळेला तिला सांगा तसं नाही होणार. म्हणजे हे कधी येणार, आपण कॅमेरा डोळ्याला असेल तर आपलं माइंड काम करतं, असं असेल तर नाही करत. तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला पाहिजे तयार असला पाहिजे, हाय स्पीड स्पीड आपल्याला यायला पाहिजे, अभ्यास असला पाहिजे तरच येईल. हे काढून बघा, चांगले दिसतात. म्हणजे काहीतरी नवीन शोध आहे, म्हणजे मी काहीतरी शोध लावला असेल, मला समाधान. प्रत्येकाचा वेगळा असणार विजन. म्हणजे हे सगळे फोटो आपण असेच बघतो आता. दुसरे फोटो आहे, हे फक्त साधं ग्लास आहे, नंतर ग्लासात ते मिक्स केलं आहे त्यांना हवा होता म्हणून. मग हात जर तेव्हा माझ्याकडे लाईट आणखी एक फ्लॅश होता, आतमध्ये गेलो तेव्हा ते सगळे बाहेर होते फ्लॅश. मग इथे मला ब्ल्यू टाकायचा होता किंवा ऑरेंज टाकायचा होता ग्लासमध्ये, तर तो आणखी ॲम्बियन्सचा मला इफेक्ट मिळाला असता. मग ते आणखी पिक्चर बघायला चांगलं वाटलं असतं. पाठी घेतलेली आहे, तुम्हाला फ्रेममध्ये येणार नाही, नंतर पण तो काढू शकतो. फ्रेमिंग असं असायला पाहिजे, हे दिसतंय त्याप्रमाणे. ही ॲम्बियंट लाईट आहे, म्हणजे इथे किती आहे, इथे फ्लॅश किती पडायला पाहिजे. परत आता ही पण लाईट आहे, आता त्याच्यात आकाश दिसतंय, याच्यात सेम टायमिंग सेम वेळ आहे, याच्यात आकाश का दिसत नाही त्याचा विचार आपण करायला पाहिजे. मग परत इथे पण कारण जे आहे, तिथे पण रेड कलर आहे, इथे ग्रीन आहे, इथं कॉन्ट्रास्ट कलर आहे. हे तिथे लहानपणीचं टॉय आहे, ते वडिलांनी तिला दिलं जातं, मग तिने रडून लगेच मिठी मारलेली. पण आता मला काय मला माहीत नाही ना, काहीतरी देत आहेत, काय देत आहेत म्हणून मी मागे आलो, मागे आलो तर मला कळलं की तीच सिच्युएशन असणार. आम्ही रेडी होतो म्हणून हा फोटो मिळाला. त्या हिशोबाने फोटो काढले पाहिजे. म्हणजे फोटो कसा आला तर फ्रेम कॅमेरावाला कुठे असेल उभा, हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. कुठून काढला पाहिजे, काचेत टाकून काढला, बाहेरून काढला, खाली झोपून काढलाय, गाडीत कुठे काढला, हे प्रश्न पडले पाहिजे. मग लाईट कुठून मिळाले, कशी काढली, हे पुढचे प्रश्न. एवढा झाला मागून बॅकलाईट दिलेली आणि ते काढलेले आणि बाकीचा मग तो मर्ज केलेला फक्त. मग तो पण तिकडचाच आहे, बारीक बिरीक विंडो तिकडचा आहे, फक्त हा एवढा भाग मर्ज केलेला आहे. आणि आता झोपलेली लाईट लागल्या, उठायला हरकत नाही, झोप झाली असेल.
आले आणि त्यांनी जे काही शेअर केलं त्याच्याबद्दल धन्यवाद. I big applaud for him.
असा खांद्यावर हात ठेवा आणि असा, तर नवरी अशी असणार आणि अशी लाजणार. मग तोच फोटो आहे ना.
मुवमेंट मुवमेंट कॅप्चर
मुवमेंट कॅप्चर करायची आहे. तुम्ही पोज ही दिली आहे ना अशी. जर प्रोफेशनल असेल कपल तर ते असंच घेणार. हे बघा असं. जर प्रोफेशनल असेल तर ती लाजणारच ना मुलगी एवढे सगळ्यांच्या पुढे आहे. दुसऱ्या वेळेला तुम्हाला कॉन्फिडन्स आला ना, मग तुम्हाला कळतं मला कुठची लेन्स लागणार आहे, कुठचा कॅमेरा लागणार आहे. माझं डिसिजन आहे. मी आता सांगणार, ते मागे बसले ते माझे मोठे भाऊ आहे, त्यांच्यामुळे मी आज इथे उभा आहे. हां, हे सगळं लालबाग सार्वजनिक मंडळ उत्सव मंडळ आहे, ते किरण तावडे यांच्या हस्ते आपल्याला ही संधी मिळाली आहे.
हां,
एवढ्या माफक किमतीत कुठेच मिळणार नाही.
म्हणजे त्यांचं नाव तुम्ही का घ्यायचं की आता ते इलेक्शनला पण उभे आहेत त्यांना.
त्यांच्यासाठी एक टाळ्या होऊन जाऊन दे किरण तावडे.